बनवून इकडे हा क्रिकेट आम्ही आता येणाऱ्या काही कालामध्ये चालू करणार आहोत.
नक्कीच अनेक प्रेक्षकांची इच्छा आहे की हा गट व्हायलाच हवा आणि तो जर करायचा असेल तर येथील प्रत्येकाला एक चांगली साथ द्यावी लागेल, कारण त्या दर्जाचा काहीसा माहोल बनलाय. अगदी जणू काय पाच दिवसांची स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेची आपण सेमी फायनल एन्जॉय करतोय आणि एक दिवसीय स्पर्धेमध्ये असा माहोल कुठेच पाहिला नाहीये. काय दमदार माहोल बनलाय, प्रचंड तुफान गर्दी क्रिकेट रसिकांची. आणि आता उत्तरार्धाकडे आपण लक्ष वेधू, जिथे बत्तीस धावसंख्येची आवश्यकता आहे. अथांग महासागरावर अवतरले क्रिकेटचं हे भव्य दिव्य तारांगण. आलेल्या तमाम क्रिकेट रसिकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत केलं जाईल, जिथे सामना पाहायला मिळतो मुरबी बनाम तळोजे. पहिली ओव्हर मॅजिक ओव्हर, पहिलं षटक हे अगदी जादूहीन पाहायला मिळेल आणि मॅजिक ओव्हरचा वापर केलाय फलंदाजी करणाऱ्या मुरबीनं आणि आज दर्जेदार खेळ क्रिकेट रसिकांना पाहायला मिळतो. सामना कसा असतो याचं ज्वलंत उदाहरण या लढतीच्या माध्यमातून पाहायला मिळेल. गेम ऑन, गेम स्टार्ट. पहिला बॉल, पहिला बॉल नटखट आदा निश्चितच पेशकश करण्याचा प्रयत्न होता ओमकार पाटीलचा, परंतु बॉलिंग ट्रॅक वरती वकास झकास असा हा चेंडू त्यानं सफर केला आणि पहिला चेंडू इथे डॉट सफर केलाय. एक युवा जिगरबाज गोलंदाज तळोजे टीमचा वकास तयार. वकास विरोधात झकास फटका खेळण्याच्या प्रयत्नामध्ये डीप मिड विकेटला ओमकार पाटील तंबूच्या दिशेला.
सार मीडियात बातमी रात्र दिन.
पंचवीसशे रुपयाचं कॅश प्राइज. अगदी दोन विकेट्स काढल्या. मॉन्टी पाटील मुरबी हे सुद्धा या लढतीला एन्जॉय करतायत. खरं तर या परिभागाचं क्रिकेट त्यांच्या माध्यमातून एक वेगळ्या उंचीवरती पाहायला मिळतो. त्यांचं मनपूर्वक आम्ही स्वागत करतो मॉन्टीबाई पा. परंतु दोन विकेट कोसळत आहेत. मॅच रंगतदार स्थितीमध्ये, जिथे पहिली ओव्हर मॅजिक आणि त्यातल्या त्यात गोलंदाजाची मॅजिक, अगदी जादूही गोलंदाजी, वकास झकास अशी गोलंदाजी. परंतु हा मुरबी आहे, यांच्या फलंदाजीला तोड नाहीये आणि त्यातल्या त्यात असा हा झेल सोडणं तलोजासाठी घातक ठरेल का? हा झेल होता बंटी ठाकूरचा. मध्यम क्रमी फलंदाज म्हणून अनेक भीमपराक्रम साकार करणारा हा युवा जिगरबाज खेळाडूचा झेल सोडणं तलोजे संघासाठी घातक ठरेल का? जिथे दोन षटकांदरम्यान बनवायच्यात बत्तीस धावा. पहिल्या मॅजिक ओव्हरमध्ये पूर्णतः मॅजिक साकार केली तलोजा संघाच्या माध्यमातून. वाखण्याजोग कार्य पाहायला मिळतं. वकास ऑन फायर आणि या षटकातील चेंडू शिल्लक असतील फक्त आणि फक्त एक. अंतिम बॉल, प्रहार राहिला, एकदा प्राप्त केली जाते, दुसरीचा प्रयत्न, दोन धावा होतील का? सहज गतीनं या धावा प्राप्त करण्याचा प्रयत्न, परंतु सुरक्षितरित्या हा खेळाडू आपल्या घरामध्ये घर वापसी करतोय. आणि पीवनच्या पहिल्या षटकादरम्यान धावा लागतायत, धावा पटलावरती दोन गडी बाद मुरबी जाऊन पोहोचतोय बाराच्या घरामध्ये. संघर्ष करावा लागेल, संघर्ष करावा लागेल. बत्तीस धावसंख्येची आवश्यकता आहे. सहा चेंडू जिंकण्यासाठी वीस धावसंख्येची आवश्यकता. काय दमदार सामना आहे. पहिल्यांदा पहिल्या ओव्हर मध्ये निश्चितच मॅजिक ओव्हर घेणं काहीसं कठीणाई निर्माण.
चला उस्मान, टीम मीटिंग नको, चला पटाक्षे. कारण
टीम मीटिंग नाही आहे, टीम मीटिंग घेऊ नका. तुम्हाला कळकळीची विनंती आहे. अजूनपर्यंत एक ग्रेट सामना पाहायला मिळेल, मेगा फायनल, जिथे पेट आहे. रातो के कातील त्यांना म्हटलं जातं. आता सायंकाळचं सत्र रात्रीमध्ये कन्वर्ट होईल आणि त्या टप्प्यातील मेगा फायनलची मॅच सुद्धा तितकीच सदाबहार असेल. याच परिभागातील, याच प्रभागातील मातब्बर संघ आमने सामने भिडले आणि त्यातील हा सेमी फायनलचा सामना तळोजे बना मुरबी, तलोजा नाईटची आठवण झाली, त्या दर्जाचा माहोल बनलाय. गोलंदाज तयार.
पहिला बॉल आक्रमण चढवलंय, क्षेत्ररक्षक तैनात, उत्तमरित्या फिल्डिंगची आखणी केली जाते. तात्काळ दोन धावा परिपूर्णपणे प्राप्त होत आहेत. आता समीकरण पाच चेंडू जिंकण्यासाठी अठरा धावसंख्येची आवश्यकता. सामना होता कुठे, सामना आला कुठे. पिबनचं पहिलं षटक काहीसं गाजलं, घातक गोलंदाजीच्या जोरावरती वकासनं प्रत्युत्तर दिलं आणि अंतिम टप्प्यामध्ये काहीसा संघर्ष करताना पाहायला मिळतो मुरबी, परंतु सामना अजूनपर्यंत काहीसा बॅलन्स आहे. पाच चेंडू, पाच चेंडू अठरा, गोलंदाज तयार. प्रहार केलाय परंतु फटका फसलाय. उस्मानच्या माध्यमातून दमदार झेल. अजून एक, अजून एक खेळाडू माघारी, तिसरा दे धक्का. चला फास्ट फास्ट खेळायचंय, खूप खूप वेगवान खेळा करावाच लागेल. अगदी पेठ पेठ दाखल झालाय मेगा फायनल मध्ये. अजिंक्यपद कोण जिंकणार याकडं पाहिलं जातं. खेळाच्या पहिल्या पूर्वार्धामध्ये निश्चितच गोलंदाजांवरती प्रतिहल्ले जारी झाले, ज्या ठिकाणी संकेत पाटील आणि प्रतीक पाटील वरती हल्ले चढले त्या कारणास्तव पहिल्या पूर्वार्धामध्ये एकतीस धावा बनल्या आणि उत्तरार्धातील पहिलं षटक जी मॅजिक ओव्हर घेणं काहीसं अंगलट आलं मित्र म्हणेन मुरबी संघासाठी, कारण पिवनच्या पहिल्या षटकादरम्यान आलेल्या आलेल्या फक्त बारा धावा काहीशा कर्दनकाळ ठरतायत. समीकरण चार चेंडू अठरा, षटकारांची आतिषबाजी करावी लागेल मुरबी टीमला. नवीन खेळाडू आलाय प्रतीक पाटील, जो प्रतिबिंब चांगल्या पद्धतीने उमटवू शकतो. आली त्या ठिकाणी सज्ज आली रे आली, पुन्हा एकदा आमची बारी आली हे दाखवून देत आहेत मुरबी संघाचे फलंदाज. आणि आता अंतिम टप्प्यामध्ये समीकरण तीन चेंडू जिंकण्यासाठी चौदा चौदा धावसंख्येची आवश्यकता. चित्त थरारक सामना, सुन्न करणारा सामना, हाय व्होल्टेज ड्रामा, अनाकलनीय अद्भुत अशी आपल्याला ही सामन्याची प्रचिती पाहायला मिळते, जिथे मुरबी विरोधात तळोजा हा सर्वात मोठा सामना राष्ट्रवादी चषकाच्या माध्यमातून पाहायला मिळतो. तीन चेंडू जिंकण्यासाठी चौदा धावसंख्येची आवश्यकता. एव्हरेस्ट मसाल्याचा तडका येईल त्या दर्जाचा काहीसा तडाखेबंद सामना. बॉलिंग ट्रॅक वरती शाकिब तयार. चार चे तीन चेंडू चौदाचं समीकरण, तीन चेंडू चौदा. ओहो, पहिला उत्तमरित्या हा प्रहार राहिला, परंतु एकच धाव, एकच धाव मिळते. आणि आता समीकरण पाहायला मिळेल, दोन चेंडू जिंकण्यासाठी तेरा धावसंख्येची आवश्यकता. कंपल्सरी धावा बनवणं ही या स्पर्धेची नियमावली. ओमकार पाटील भोपळाईनं फोडता तंबूच्या दिशेनं परतणं, शुभम लवकरात लवकर बाद होणं, विकी माघारी येणं हे कर्दनकाळ ठरलं मुरबी संघासाठी. आता समीकरण दोन चेंडू तेरा. कंपल्सरी कंपल्सरी धावा बनवणं ही या स्पर्धेची नियमावली आहे. परंतु एक षटकार, एक षटकार येऊ दे, परंतु नाहीये, डॉट बॉल. आणि अशा रीतीने पूर्णपणे सामन्याच्या समीप जातोय, जिथे समीकरण एक चेंडू तेरा, एक चेंडू तेरा. सामना होता कुठे, ज्या दृष्टिकोनातून पूर्णपणे आगेकूच करण्याचे प्रयत्न राहिले मुरबीचे, परंतु अंतिम टप्प्यामध्ये उस्मान जसा आला, लक फॅक्टर खूप वाढला आणि अशा रीतीनं सामना जिंकतोय उस्मान पटेलचा तळोजा.
हॅलो, चला आली आली, लगेच लगेच इकडे टॉस साठी.
सेलिब्रेशन करू नका, तात्काळ टॉससाठी या.
चला आता उस्मान फास्ट लवकर चल, घे टॉस घे, टॉस घे,
लाईट्स ऑफ करायचे आहेत, लाईट्स ऑफ करा, टॉस केला जाईल.
घे. एकच ओव्हर असेल, एकच ओव्हर. चला फायनल मॅच आहे, एकच षटक असेल. अरे घ्या कोणतरी मागा.
<laughs>
हा कोण? चल बॅटिंग आहे. चला पेठ संघाची बॅटिंग आलेली आहे. टॉस जिंकलाय सोहेलने. फायनलचा सामना आहे. क्या बात आहे. बऱ्याच वर्षानंतर रोशन हा क्षण इथे पाहायला मिळालाय. तोसिफ पटेल पैसा वसूल खरोखरच. आणि येणाऱ्या पंचवीस तारखेपासून पंचवीस ते एकोणतीस पर्यंत स्टार ओवे संघाची स्पर्धा नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. आणि पंचवीस तारखेपासून देखील पी पी एल.
खारघर परिभागामध्ये जेवढ्या स्पर्धा होतील तेवढ्या स्पर्धेमध्ये हा विभाग जर खेळला तर सामन्यांची मजा ही और असेल. कारण आज तो माहोल बनलाय. प्रभाग क्रमांक एक मधील संघ आज आमने सामने खेळले, यामध्ये अधिक वाढ झाली, किरवली आली, रोहिंजन आली.